अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच दत्त जयंतीनिमित्त सप्ताह सुरू होणार आहे. आपण सगळेजण सज्ज झालो आहोत गुरुचरित्र पारायण करण्यासाठी. आता ह्या गुरुचरित्र पारायण करताना जर तुम्ही घरात करणार असेल तर मांडणी कशी करावी हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. त्याच्याच बरोबर जर गुरुवार आला तर बऱ्याच महिलांचे प्रश्न आहे, त्याच्याबद्दल पण मी माहिती सांगणार आहे. आणि या सप्ताह काळामध्ये याग आणि प्रहर म्हणजेच काय या संदर्भातली सुद्धा माहिती आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम गुरुचरित्र पारायण हे तुम्ही केंद्रातच करावं, मठात करावं, मंदिरात करावं असं मी नक्कीच तुम्हाला आग्रह करेल. आता कारण, याचं कारण सांगते. सामूहिकरित्या जेव्हा तुम्ही पारायण करत असता, प्रत्येक केंद्रामध्ये कमीत कमी शंभर ते दीडशे महिला आणि पुरुष वर्ग पारायण करत असतं. सामूहिक पारायण केल्यावर एवढ्या सगळ्यांचं पारायण केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. मला सांगा, शंभर पारायण करायला आपल्याला किती दिवस लागेल आणि एवढं आपल्याकडनं होईल का? पण जेव्हा तुम्ही सामूहिक पारायण कराल त्याचा फळ आणि त्याचे अनुभव तुम्हाला अनंत कोटीने मिळत असतात. या यात काही शंका नाही. याचा अर्थ असा नाही की घरी पारायण करायचं नाही. अर्थात आपल्या वास्तूमध्ये पारायण करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण कितीही प्रखर वास्तुदोष असेल आणि जर तुम्ही सात गुरुचरित्र पारायण क्रमशः केले, कितीही प्रखर वास्तुदोष, अगदी तुमच्या कुंडलिकेमध्ये कितीही मोठा दोष असेल, शनीचा, राहूचा, केतूचा, जर तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं तर ते कुठलेही दोष असो, भले भले तो चांडाळ योग असो, कुठलाही योग असो, तो तुमच्यापर्यंत येणार सुद्धा नाही. आता काय होतं ना बऱ्या वेळा की आता मुला एक तर केंद्रात, प्रत्येक केंद्रात ना वाचायचे नियम वेगळे वेगळे असतात. काही ठिकाणी पहाटे वाचन करता, काही ठिकाणी आठच्या आरतीनंतर. आता मी फक्त केंद्रातलं सांगते कारण मंदिरातलं मला माहिती नाही आहे. मी आत्तापर्यंत केंद्रातच पारायणाला बसत होती. आता मंदिरामध्ये पण एक टाइम असतो, फिक्स टाइम असतो, मग तेव्हा तुम्हाला जाऊन वाचायचं असतं. आता मी ज्या केंद्रात जाते तर साडेआठच्या आरतीनंतर तुम्हाला वाचायचं, म्हणजे आठच्या आरतीनंतर तुम्हाला वाचायचं असतं. आता काय होतं ना, मुलांची शाळा, मुलांचे डबे, नवऱ्याचा डबा, घरातली कामं, हा पहाटे असलं तर माणूस पटकन वाचून घरी येऊन टिफिन वगैरे करू शकतो. पण काही कारणांमुळे, आता हेच कारण असतं की डबा किंवा आम्हालाही घरात लहान बाळ आहे, आता माझ्या वरनं सांगते की त्याला सोडून दोन तास तर मी बाहेर जाऊ शकत नाही, कारण तो दोन तास कोणाकडे राहणार नाही आहे. आणि मग त्याच्यामुळे काय होतं ना, आपण घरात पारायण करतो. पण जर नक्कीच तुम्ही गुरुगृही जाऊन, म्हणजे तुम्ही जर गुरूंच्या घरी जाऊन जर पारायण केलं तर याचं तुम्हाला अनंतपटीने फळ मिळणार आहे. म्हणून आवर्जून विनंती आहे की सामूहिक पारायण करा. भले तुम्ही मंदिरात, केंद्रात, मठात कुठे पण जाऊन करा, पण सामूहिक सेवेचं फळ तुम्हाला अनंतपटीने मिळत असतं, रादर दॅन तुम्ही घरात करता आहे एवढं. आता घरात केल्यावर तर एकच पारायणाचं फळ तुम्हाला मिळेल आणि सामूहिक केला तर अर्थात तेवढं फळ तुम्हाला मिळणार आहे. असो, आपण संसारिक माणूस आहेत, आपलं काही सगळं सगळ्यांचं जमेल असं नाही आहे. हा, सगळ्या महिलांचं असं असतं की काही काही केंद्रात सकाळी वाचन होऊन जातं, मग महिला मग घरी येऊन स्वयंपाक करून घेतात, पण माझं सुद्धा असं होत नाही. तर बघू आता, करता करविता महाराज आहे, कधी काय होईल त्या पद्धतीने. तर आता हे झालं आपल्याला केंद्रात जाऊन पारायण करायचं किंवा घरात करायचं. आता घरात केंद्रात करायचं असेल तर काही टेन्शनच नाहीये. घरात करायचं असेल तर मांडणी कशी करायची ते तुम्हाला सांगते. बघा, आपल्या समोर म्हणजे जिथे तुम्ही मांडणी करणार आहात तर शक्यतो जिथे तुम्ही मांडणी करणार आहात ती जागा तेवढी स्वच्छ असणं, पवित्र असणं खूप महत्त्वाचं आहे. ताई आमचं घर छोटं आहे, आम्ही हॉलमध्ये करू शकतो का? करू शकता. बेडरूममध्ये करू शकता का? तर बेडरूममध्ये करायचं तेवढं ते सात्विकता, तेवढ्या गोष्टी तुमच्याकडनं पालन व्हायला आणि ते होतच, कोणी असं करत नाही. कारण गुरुचरित्र पारायणाचे नियम आहे, स्वामी चरित्र पारायणाचे नियम नाही आहे. तुम्ही कुठल्या प्रणितचे आहात, तुम्ही कुठले आहात मॅटर नाही करत. हे गुरुचरित्र ग्रंथाचे खरंच ब्रह्मचर्य, कांदा लसूण ह्या गोष्टी वर्ज्य केल्या आहे आणि त्या पाळाव्याच लागतात. स्वामी चरित्र सारामृताचं नाही आहे असं, ते फक्त मांसाहार वर्ज्य असतो, बाकी ती सेवा साधी सरळ भोळी भावळी आहे. पण गुरुचरित्राचे काही नियम आहे. आजही सोहळ्यात पारायण केलं जातं. गाणगापूरला जेव्हा तुम्ही जाता बघा, बायका किंवा पुरुष मंडळी सुद्धा सोहळ्यात पारायण करतात. बायका सुद्धा साडी प्रॉपर असतं त्या त्यांच्यासाठी मग ते पारायण करतात. ते त्यांचे नियम आहेत, ते पाळावेच लागतात. हे काही कोणी बनवलेले नियम नाही आहे. हा नियम आहे दत्त संप्रदायामध्ये आणि तो पाळलाच गेला पाहिजे. आता म्हणून जिथे तुम्ही मांडणी करणार आहात तिकडे दत्त महाराजांचा फोटो असावा, मूर्ती असावी, नसेल तर स्वामी महाराजांची मूर्ती असावी, फोटो असावा, दोघांपैकी एक तर आपल्याकडे असेलच, तो तिथे ठेवायचा. एक चौरंग घ्या, घ्या, चौरंगावर लाल वस्त्र अंथरा, त्याच्यावर महाराजांचा फोटो ठेवा. आता पूर्व किंवा पश्चिम ह्या दोन याच्यातच तुम्हाला मांडणी करायची आहे. ठीक आहे. मांडणी केल्यावर कलश, इतका मोठा प्रसंग असणार आहे तर कलश स्थापना करावी. आता महिलांचे प्र प्रश्न, ताई घरात मंगल कलश पण आहे, तोच उचलून ठेवायचा का? नाही चालणार. गुरुवार येणार आहे मध्ये, मग तीन तीन कलश चालता का? बघा, आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत तर तो एक मंगल कलश असणं महत्वाचं असतं. तो पारायणाच्या स्मरणार्थ असतो. घरातला आपला मंगल कलश हा वेगळा असतो आणि गुरुवारचा असतो तो लक्ष्मी स्वरूप असतो, तो माता लक्ष्मीचा असतो. तर हे तीन कलश एका वेळेस ठेवू शकतो का? तर हो, तुम्ही ठेवू शकता. आता कलश मांडलाच पाहिजे का? तर एवढा सुंदर क्षणावर तुम्ही सेवा करत आहात तर तुम्ही कलश मांडा. नाहीच जागा आहे ताई, आमच्या घरात नाही जागा आहे, आम्ही कलश नाही मांडू शकत, तर हरकत नाही, नाही मांडलं तरी चालेल, पण मी मांडते आणि मी तुम्हालाही सांगू, जर तुम्ही घरात करणार असेल तर तुम्ही मांडा. छानपैकी महाराजांच्या फोटो महाराजांच्या उजव्या बाजूला म्हणजे आपल्या डाव्या बाजूला कलशाची स्थापना करायची. आता कलश कसा स्थापन करायचा ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, नव्याने काही सांगायची गरज नाही. कलश स्थापना करून झाल्यावर गुरुचरित्र ग्रंथ, ताई जागा छोटी आहे तर आम्ही रोज उचलून ठेवू का? नाही. गुरुचरित्र ग्रंथ हा हलवायचा नाही, फक्त वाचन करण्यासाठी एखाद्या वस्त्रात गुंडाळून ठेवणार आहोत. वाचन करून झालं की तो परत बांधून वस्त्रामध्ये गुंडाळून छानपैकी तो ठेवायचा, एक फूल त्याच्यावर ठेवायचं.
जेव्हा तुम्ही संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम आवर्जून पठण करायचं, असं तुम्ही केंद्रात जाऊन केलं तरी चालेल, कारण सकाळी जर जमलं नाही तर आपण जातोच आणि अगदी केंद्रात जाणं नाही, केंद्रात असो मठात मंदिरात जाणं नाही शक्य झालं तर तुम्ही घरात वाचू शकता. ताई विष्णू सहस्त्रनाम वाचावंच का? तर हो, तुम्हाला वाचावंच लागेल. याचं कारण तुम्हाला सांगते. बघा, मराठी प्राकृत जरी ग्रंथ असला तरी कधी कधी वाचताना एखादा शब्द आपला चुकतो आणि चुकलं तर मग चुकायचंच नाही असं अजिबात नाही आहे. महिलांना खूप भीती वाटते की चुकलं तर मग लगेच शिक्षा नाही हो. तुम्ही किती सात्विकतेने सेवा करत आहात ना ते महत्वाचं. एखादा शब्द चुकला तर तुम्हाला कोणीही शिक्षा देणार नाही आहे. तर दिवसभरातून कळत नकळत आपल्याकडनं चुका होता, मग ते वाचनात असो, बोलण्यात असो, वागण्यात असो, आपण मनुष्य आहोत, आपल्याकडनं त्या चुका होतात. तर त्या चुकांची माफी मागण्यासाठी किंवा त्या चुकातून कुठले दोष लागू नये म्हणून संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं असतं. आता घरात करणार आहोत ताई, विष्णू सहस्त्रनाम अवघड आहे, वाचू नाही शकत, हरकत नाही, युट्यूबला लावून द्या, तुम्ही बोला, तोडकं मोडकं तरी बोला, नाही तर काय मग युट्यूबला लावून द्यायचं आणि मग मस्त कामं चालले असं चालणार नाही. म्हणून ते एक महत्वाचं आहे ज्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. आता तुम्हाला मांडणी मी थोडक्यात सांगितली, ग्रंथ उचलायचा नाही, नित्यसेवा आवर्जून करायची असते. आता मी तुम्हाला सांगते, ज्यांचं स्वामीचरित्र सारामृत असे एकवीस पारायणात चालू आहे त्यांनी गुरुचरित्र ग्रंथ, ताई मी चार नंतर वाचू का? तर नाही, दुपारी चारच्या आधीच गुरुचरित्र ग्रंथ वाचायचा असतो. मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृत अगदी बारा ते साडेबारा दुपारी ही सेवा म्हणजे बारा ते साडेबारा मध्ये सेवा थांबवून बाकी तुम्ही दिवसभरात स्वामी चरित्र सारामृत कधीही वाचू शकता, त्याला कुठलेच नियम नाही आहे. आता ग्रंथ उचलायचा नाही, मांडणी काय पद्धतीने करायची ते तुम्हाला सांगितलं. आता येतं प्रहर. प्रहर तुम्हाला एक सांगते, प्रहर म्हणजे काय? महाराजांचे आपण पहारेकरी होतो. तुम्ही जर कधी केंद्रात गेले असाल तर सप्ताह काळात ना गाभाऱ्यात दरबारात महाराजांच्या दोन वीणा वाग वीणा वादन करणारे महिला असतात, पुरुष असतात, दोन स्वामीचरित्र सारामृत वाचणारे महिला किंवा ना पुरुष असतात आणि माळ जप करणारे दोन असतात. काही काही ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अखंड चालू असतं, काही काही ठिकाणी नवनाथ ग्रंथ अखंड चालू असतो. प्रत्येक केंद्रामध्ये आपापल्या याने ती सेवा चालू असते. प्रहर म्हणजे काय? महाराजांचे पहारेकरी. आपण ह्या सात दिवसामध्ये महाराजांचे पहारेकरी म्हणून आपण कार्यरत असतो. प्रहराची सेवा गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे नऊ तारखेला सकाळी आठ वाजता सुरू होते, ती सोळा तारखेपर्यंत सोळा तारखेला संपणार असते किंवा नाही सोळा नाही हा बरोबर सोळा तारखेला ती संपणार असते ती प्रहरांची सेवा. तर आता प्रहर म्हणजे काय? अखंड विचार करा, नऊ तारखेला सुरुवात करणार आहे, ते तुम्हाला सोळा तारखेपर्यंत करायचं असतं. ती सेवा असते ती अखंड करायची असते. याच्यात आपला खारेचा वाटा, जवळच्या केंद्रात जाऊन अर्धा तास एक तास आवर्जून प्रहरांची सेवा करा. मला सांगा, ह्या आठ दिवसामध्ये महाराजांची पहारेकरी आपण झालं तर संपूर्ण ना आपलं आयुष्यभर महाराज आपल्याला जपत असता आणि आपली देखभाल करत असता. ह्या प्रहरांची सेवा इतकी प्रभावी आहे. मी आवर्जून थोडंसं विषयांतर होईल पण सांगावं असं वाटतं की मी ज्या केंद्रात जाते आमच्याकडे नव्याण्णव टक्के महिला केंद्र चालवता. रात्री रा आणि ही प्रहर सेवा ही रात्री काळात पण असते बरं का, रात्री एक बारा एक म्हणजे ही अखंड चालू असते. आणि मी सुद्धा रात्रीचा प्रहर केलेला नाही आहे, पण महिला आहे म्हणजे म्हणजे अगदी वयस्कर महिला आहे ज्या एवढ्या थंडीत केंद्रातच झोपता आणि प्रहरांची सेवा करता, अखंड सेवा चालू असते. याच्यात तुमचा खारेचा वाटा असणं खरंच महत्वाचं आहे. प्रहराच्या सेवेचे अनुभव खूप आहे, खूप आहे. तुम्ही ती करून बघा, मी तुम्हाला सांगते ना, तुम्हाला खूप छान अनुभव येईल. आणि काय नाही, जायचं कोणी जी सेवा दिली, आणि असं नाही बरं का ह्या सप्ताहाच्या कालावधीमध्ये प्र प्रहरांची सेवा तर मी बऱ्याच वेळा बघते असं की बायका काय करताना मग दिवसभर नाही येत, फक्त आरतीला येतं आणि मग मला द्या प्रहर, मला द्या प्रहर. एक लक्षात ठेवा, प्रहरांची सेवा केली तरी चालेल, पण जे काही कामं असतात इथे, मग ते भांडी घासणे असो, झाडझूड करणं असो, बघा केंद्रात जो झाडतो, औदुंबर वृक्षाखाली जो झाडतो त्याच्या आयुष्यातले सगळे दोष महाराज त्या झाडू स्वरूपात साफ करत असतात. याचे अनुभव जर कोणी महिला जात असेल, ज्यांना माहिती आहे काही सांगायची गरज नाही, पण जी नवीन आहे त्यांना सांगते. फक्त केंद्रात जाऊन आरती करणं म्हणजे महाराज पावता असा खूप मोठा गोड गैरसमज आहे. केंद्रात जाऊन प्रहर करायचे, मग आरती पण होते, प्रहर पण होता, तर हा सुद्धा खूप मोठा गोड गैरसमज आहे. आपल्याला केंद्रात जाऊन भांडी घासणं असो, जे काम मिळेल मग ते सतरांच्या गोळा करणं असो किंवा तिथलं झाडझूड करणं असो, ह्या ही उच्च कोटीची सेवा आहे. तुम्ही जेव्हा मंदिर, मठ, केंद्र झाडत असताना तुमचे सगळे दोष, कुठे कितीही दोष असो तुमचे, ते सुद्धा झाडत असता. तर ह्या कालावधीमध्ये ना केंद्रात मला माहिती आहे बाळ असतं, खूप मजबुरी असते आपल्याला. मी माझ्यावरनं सांगते, माझं बाळ छोटं आहे तरीसुद्धा मी माझ्याकडनं जेवढी होईल तेवढी सेवा करता करविता महाराज आहे, आपण कोणी नाही. पण जर तुम्हाला चान्स आला तर नक्कीच तो तुम्ही जा आणि त्या प्रहरांच्या सेवेमध्ये भाग घ्या. आता दुसरं येतो तो याग. याग म्हणजे काय? याग म्हणजे आपण हवनयुक्त एखादी सेवा केली जाते. आता चंडीयाग नाव ऐकलं असेल. चंडीयाग असं आहे की मलाही माझ्या घरात चंडीयाग करायचा आहे, पण ह्या सगळ्या गोष्टीला आहे ना योग आला पाहिजे. चंडीयाग करणं म्हणजे काय, तर आता जर तुम्ही चंडीयागाची फी बघायला गेले तर पन्नास हजाराच्या वरती चंडीयागची तेवढी त्याचे चार्जेस असतात. पण तुम्ही जर केंद्रात या सप्ताहाच्या काळात जर तुमच्याकडनं चंडीयाग होणार आहे, चंडीयाग असतो मंगळवारी किंवा शुक्रवारी असतो, तर चंडी तुम्ही केंद्रात जा, तुम्हाला सगळं सापडेल, मिळेल. चंडीयाग म्हणजे काय की आपण आपल्या आई भगवतीला, कुलस्वामिनीला यागाद्वारे स्वाहा म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करून स्वाहा कारण हवनयुक्त हवनयुक्त आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करत असतो. इतकी सुंदर सेवा असते ना की प्रत्येक महिलेने त्या सेवेत भाग घ्यावा. माझी कळकळून विनंती आहे की ही सेवा चुकवू नका. स्वामी याग असतो, हवनयुक्त स्वामी याग असतो. प्रत्येक स्वामी चरित्र सारामृताच्या प्रत्येक ओवीला स्वाहाकार असतो. रुद्रयाग असतो, गीताई याग असतो, गणेश याग असतो. पोरां हे बघा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. नक्कीच गणेश यागाला आपल्या मुलांना केंद्रात पाठवा, त्यांना तिथे बसवा. गणेश याग हा खास मुलांसाठी असतो आणि प्रत्येकाला वाटत असं की माझ्या मुलाने हे काही आता जे कॉम्पिटिशनचं जग चाललं आहे ना त्याच्यात त्याने अग्रगण्य स्थान मिळावं, म्हणून ह्या यागाला खूप महत्त्व आहे. जो काही नाही ना तर चंडी याग आणि खरं तर सगळे याग तेवढे महत्त्वाचे आहे, पण चंडी याग, स्वामी याग आणि ह्या सात दिवसामध्ये महिलांनो नाही गुरुचरित्राचं पारायण जमलं ना तर प्रहराला जा, यागाला जा. आणि सगळ्याच केंद्रामध्ये रोज स्वामी चरित्र सारामृताचे पारायण होता, रोज मल्हारी सप्तशतीचे पारायण होता, रोज रुद्रयाग होतो. रोज म्हणजे एक त्याचा दिवस ठरलेला असतो त्या पद्धतीने हरिद्रार्चन होतं. म्हणजेच काय, खंडेराव महाराजांच्या टाकावर आपल्याला हळद अर्पण करायचं, तर कुंकुमार्चन होतं. इतक्या इतक्या सेवा घडताना की मी खरं सांगते का, रोज आपण संसारिक आयुष्यात एवढ्या सेवा करू शकत नाही, पण या आठ दिवसात तुम्ही म्हणता ना थोडेसे जीवाचे हाल होता आपली, आणि खरं सांगू का थोडी चिडचिड पण होते, मी माझ्यावरनं सांगते. पण या आठ दिवसामध्ये आपल्या जीवाचे हाल हो, आपली चिडचिड हो, घरात लवकर स्वयंपाक करा, पटकन आवरा. म्हणजे कसं असतं ना, सेवा करताना आहे ना आपल्यामुळे घरच्यांना पण मग ते चिडचिड करता, मग आपण येतो मग स्वयंपाक करतो, याला काही ना अर्थ नाही. त्यांचा सुद्धा जीव जाणं तेवढं महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमचे सगळं काम करून तुम्ही आवर्जून केंद्रात जा आणि ह्या सगळ्या सेवेत भाग घ्या. ह्या आठ दिवसामध्ये सेवेचा बँक बॅलन्स इतका वाढवा ना की पुढच्या सहा महिन्यासाठी ते आपल्या सोबत असेल. आणि आयुष्यात सेवेचा बँक बॅलन्स वाढवणं खूप महत्त्वाचं आहे. महाराज आपल्या सोबत असता मान्य आहे, पण त्यांना एकच आहे की तुम्ही त्यांच्यासाठी किती वेळ देता, तुम्ही त्यांना काय खाऊ घालता, किती डेकोरेशन करता, त्यांना काहीही घेणं देणं नाही आहे. पण तुम्ही सेवा किती करता, तुमचे कर्म किती चांगले आहेत, तुमच्या कर्मात तुमचा देव आहे. आणि आपण मनुष्य आहोत, कितीही चांगले कर्म केले तरी आपल्याकडनं चुका होतातच. त्याच्यासाठी या चुकांची म्हणतो ना की या चुकांची कुठलीही शिक्षा मला माझ्या लेकरांना कोणाला मिळू देऊ नये म्हणून ह्या सेवेचा बँक बॅलन्स वाढवायचा असतो. कारण जेव्हाही अडचण येते ना तेव्हा त्या बँक बॅलन्समधून एक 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 सेवा आपली रिड्यूस होऊन जाते. जसं आपलं काय म्हणतात पैसे होत होता ना कमी कमी, त्यासारखंच. म्हणून याग त्याच्याबरोबर प्रहर आवर्जून जा आणि जास्तीत जास्त महिलांनी पारायण करा आणि सेवा करा, याग करा. तुम्हाला सांगते यागाचं थोडक्यात, सॉरी प्रहर प्रहराचं केंद्रात जेव्हा रात्रीचे प्रहर चालत असतात तेव्हा साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज तिथे उपस्थित असतात. आमच्या येवल्या केंद्राचा पण आहे ना अनुभव आहे, किंवा म्हणजे थोडंसं वि विषांतर होईल, व्हिडिओ थोडासा मोठा होतोय, पण प्लीज माफ करा, सांगणं तेवढं महत्त्वाचं आहे. आणि मी ज्या नाशिकच्या केंद्रात जाते तिथला सुद्धा आहे की रात्री बेरा रात्री असं होतं ना की एखादा वृद्ध माणूस येतो किंवा काठीचा आवाज येतो आणि साक्षात मी बोलते अंगाला काटाला, साक्षात महाराज त्या रात्रीच्या प्रहराला हजर असतात. म्हणून ही प्रहराची सेवा इतकी उच्च कोटीची आहे. महिलांनो प्लीज मिस नका करू. मला माहिती आहे थोडंसं ॲडजस्ट कराल तुम्ही आणि जाल. माहेरी सासरी कुठेही कुठेही असेल, अर्थात मासिक धर्म असल्यावर तुम्हाला जाता येणार नाही, पण जर तुमचं सगळं चांगलं असेल तर आवर्जून जा आणि या सगळ्या सेवा करण्याचा आनंद लुटा. चला आजच्यासाठी फक्त इतकं झाले. सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.